नमस्कार, माझे नाव रिया आशिष घाणेकर आहे. मी चौथीमध्ये शिकत आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये मी द्वितीय गटात सहभागी झाले आहे. ज्ञानेश्वरांनी वेद आणि इतर ग्रंथांच्या शिकवणींचे अर्थ लावले आणि त्याला सहज समजतील अशा भाषेत मांडले. या वेदांमधील बृहदारण्यक उपनिषदामधील दोन श्लोक मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. हे श्लोक शांतिमंत्राचाही भाग आहे आणि ह्याचा मला समजलेला अर्थही मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला श्लोक: ओम सर्वेषां स्वस्तिर्भवतु, सर्वेषां शांतिर्भवतु, सर्वेषां पूर्णं भवतु, सर्वेषां मंगलं भवतु. ओम शांतिः शांतिः शांतिः. ह्याचा अर्थ असा आहे, सगळ्यांचे कल्याण होवो, सगळ्यांना शांती लाभो, सगळ्यांना पूर्णता लाभो, सगळ्यांचे मंगल होवो. दुसरा श्लोक: ओम सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांतिः शांतिः शांतिः. ह्याचा अर्थ असा आहे, सगळे सुखी होवो, सगळे निरोगी होवो, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या, सगळ्यांचे दुःख दूर होवो. एकवीस जून हा जागतिक योगा दिवस म्हणून मानला जातो. योग साधनेच्या सुरुवातीला आणि शेवटी हे शांती मंत्रातले श्लोक म्हटले जातात, ज्याच्यामुळे आपल्याला मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य मिळते. धन्यवाद.